सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला Sunscribe करा.
बिनधास्त बेधडक बच्चू कडूंची प्रकृती खालावली. प्रहार जनशक्ती पक्षाचे भजन आंदोलन. जुमलेबाज सरकारला आश्वासनांचा विसर. बिनधास्त बेधडक बच्चू कडू नावाचा बाप माणूस गेल्या सहा दिवसांपासून शेतकऱ्यांच्या आणि दिव्यांगांच्या प्रश्नासाठी अमरावतीमध्ये अन्नत्याग करून सरकारला जागं करण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र शेतकऱ्यांशी नेहमीच प्रतारणा आणि निर्भत्सना करणाऱ्या सरकारने अद्यापपर्यंत कोणतीही दखल न घेतल्याने आज शहापुरात प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने तालुकाध्यक्ष वसंत पानसरे यांच्या नेतृत्वाखाली शिवतीर्थ ते तहसील कार्यालयापर्यंत भजन आंदोलन करण्यात आलं. विधानसभा निवडणुकीपूर्वी जुमलेबाज सरकारने सत्ता आल्यास शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू या दिलेल्या आश्वासनाला वाटाण्याच्या अक्षता लावल्या. धान अर्थात भाताचा हमीभाव असो की दिव्यांगांची पेन्शन सहा हजार रुपये करण्याचं आश्वासन, यावर सत्तेचे सहा महिने उलटूनही सरकार थंडच आहे. याचकरिता प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू अन्नत्याग आंदोलनास बसले असून सध्या त्यांची प्रकृती खालावत आहे. बधीर सरकारला जागे करण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं सध्या राज्यभर पदाधिकारी रस्त्यावर उतरले आहेत. आज शहापुरात झालेल्या भजन आंदोलनात चरीव येथील शेतकरी, भजनी मंडळ, दिव्यांग बांधव व प्रहार पक्षाचे पदाधिकारी सहभागी झाले होते. यावेळी तहसीलदार परमेश्वर कासुळे यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आलं.